नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. शेतकरी मित्र, आज दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस आणि आता सकाळचे सहा वाजून दहा मिनटं झालेले आहेत. शेतकरी मित्र हो, गेले दोन दिवसापासून आपल्या राज्यातील काही ठराविक जिल्ह्यांमध्ये आपल्याला काही प्रमाणात ढगाळ वातावरण प्रामुख्याने पाहायला मिळते आहे आणि आपल्याला यूट्यूब व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा माहिती होत असेल की राज्यामध्ये येणाऱ्या काही दिवसामध्ये राज्यामध्ये वादळी पाऊस होणार आहे, अशा बातम्या येते आहे आणि आपण सुद्धा एक दोन व्हिडिओच्या माध्यमातून आपण तसं सांगितलेलं आहे. तर मित्र हो, आज दुपारनंतर आपल्या राज्यामध्ये बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये आपल्याला मुख्यतः ढगाळ वातावरण प्रामुख्याने पाहायला मिळू शकते आणि काही ठराविक ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन त्या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पाहायला मिळू शकते आणि हे असं वातावरण आपल्याला पुढचे पाच ते सहा दिवस आपल्या राज्यामध्ये पाहायला मिळणार आहे. साधारण आपल्याला दोन तीन एप्रिल दरम्यान राज्यामध्ये विविध जिल्ह्यामध्ये पावसाची व्याप्ती वाढलेली पाहायला मिळणार असून बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला विजांच्या कडकडासोबत पाऊस हा पाहायला मिळणार आहे. तुर्तास तरी आपण या व्हिडिओमध्ये आज दुपारनंतर आपल्या राज्यामध्ये कुठे कसं काय वातावरण राहणार आहे, कुठल्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेऊया. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. आज दुपारनंतर जर विचार करायचं म्हटलं तर बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला काही अंशी ढगाळ वातावरण प्रामुख्याने पाहायला मिळणार आहे आणि काही ठिकाणी पावसाची शक्यता तयार होण्याची दाट शक्यता आहे. यामध्ये आज दुपारनंतर जर ढगाळ वातावरण पाहायचं म्हटलं तर आपल्याला विदर्भामध्ये चंद्रपूर आहे, सोबतच वर्धा आहे, यवतमाळ आहे. या जिल्ह्यातील काही ठराविक भागामध्ये आपल्याला काही अंशी ढगाळ वातावरण प्रामुख्याने आज दुपारनंतर पाहायला मिळू शकते. त्यासोबतच आपल्याला इकडे छत्रपती संभाजीनगर आहे, त्यानंतर वैजापूर, श्रीरामपूर आहे, कन्नड आहे, सिल्लोड, पाचोरा, मालेगाव, मनमाड आहे. या परिसरामध्ये सुद्धा काही प्रमाणात ढगाळ वातावरण प्रामुख्याने पाहायला मिळू शकते. त्यानंतर आपल्याला साक्री आहे, धुळे आहे, सोबतच शिरपूर, नंदुरबार आहे, नवापूर आहे, दाळगाव आहे. या परिसरामध्ये सुद्धा आंशिक ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकते. त्यानंतर जळगाव आहे, बुलढाणा साईडचा काही भाग आहे, सोबतच सिल्लोड, चिखली आहे. या परिसरामध्ये सुद्धा काही ठिकाणी अंशतः ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकते. यासोबतच आपल्याला वैजापूर आहे, श्रीरामपूर आहे, नाशिक, त्यानंतर इगतपुरी आहे, जुन्नर आहे, अहिल्यानगर आहे. या परिसरामध्ये सुद्धा काही अंशी ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज आहे. सोबतच आपल्याला इकडे वाडा, पालघर आहे, डहाणू आहे, कल्याण डोंबिवली आहे, इथे सुद्धा आपल्याला काही अंशी ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकते. त्यानंतर अहिल्यानगरचा पश्चिमेकडील भाग आहे, पुणे आहे, खेड आहे, खोपोली, जुन्नर आहे, दौंड आहे, गोरेगाव आहे. या परिसरामध्ये सुद्धा मुख्यतः ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकते. त्यानंतर जामखेड आहे, दौंड आहे, बारामती, इंदापूर आहे, करमाळा, बार्शी आहे. या परिसरामध्ये सुद्धा आज दुपारनंतर मुख्यतः ढगाळ वातावरण प्रामुख्याने पाहायला मिळू शकते.
त्यानंतर बीड आहे, परळी, सोबतच केज आहे, बार्शी, पेठ, लातूर, अहमदपूर आहे. या परिसरामध्ये सुद्धा काही अंशी ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज आहे. त्यानंतर उदगीर आहे, लातूर, सोबतच पेठ, तुळजापूर आहे, बार्शी आहे. इथे सुद्धा आपल्याला असंच वातावरण पाहायला मिळू शकते. त्यानंतर पंढरपूर आहे, सोबतच सोलापूर आहे, जत आहे, विटा, वडूज, बारामती, इंदापूर आहे. या परिसरामध्ये आपल्याला आज दुपारनंतर मुख्यतः ढगाळ वातावरणासह काही ठराविक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्यानंतर आपल्याला सातारा आहे, वडूज आहे, चिपळूण, कराड आहे, विटा आहे, सोबतच रत्नागिरी आहे. या परिसरामध्ये सुद्धा मुख्यतः ढगाळ वातावरणासह या ठिकाणी आपल्याला हलका किंवा एखाद दोन ठिकाणी मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर कोडोली आहे, सांगली आहे, सोबतच जत साईडचा काही भाग आहे, राजापूर, सावंतवाडी आहे. या परिसरामध्ये सुद्धा आज दुपारनंतर मुख्यतः ढगाळ वातावरणासह मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याचा अंदाज आहे. त्यावेळेस विजांचा कडकडाटसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात राहण्याचा अंदाज आहे.